ए बाबा, ए ए दादा, पेपर साईडला. थोडे पाठी मागे वा, पाठी मागे वा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मराठी माणसा जागा हो, मराठी माणसा जागा हो.
चालू केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आज हिंदी सक्तीच्या विरोधात जोगेश्वरी येथे आंदोलन करण्यात आले. आपल्यासोबत आमदार सुनील प्रभू साहेब. प्रभू साहेब, कशा प्रकारे आंदोलन?
असं आहे की आंदोलन मराठी भाषा आमची जी आहे मायबोली, तिची गळचेपी केली जाते म्हणून आहे. हिंदी सक्तीचा जो अध्यादेश सरकारने काढला ते निषेधार्थ आहे. त्या गॅजेटची आम्ही आज होळी केलेली आहे आणि पाच तारीखला मराठी माणूस एकवटतोय. मान्य उद्धव साहेब, मान्य राजसाहेब आणि मराठी जे राजकीय पक्षाचे मोठे नेते आहेत ते सगळे आणि सर्वसामान्य मराठी माणूस, मराठीवर प्रेम करणारा साहित्यिक, कलाकार हे सगळे या मोर्चामध्ये सहभागी होतात.
पुढची भूमिका पुढे
पुढची भूमिका आमची भूमिका प्रखर आहे. मराठीवरती अन्याय आम्ही सहन करणार नाही. आम्ही कुठच्याही भाषेच्या द्वेष्टे नाहीत, आम्ही कुठच्याही भाषेच्या विरोधात नाहीत, पण या महाराष्ट्राची मायबोली मराठी आहे आणि ही मराठी आमच्या मराठीतच विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
त्याच प्रकारे आता राजसाहेब, उद्धव साहेब एकत्र येतात. मुंबई महानगरपालिकेच्या पुढे जी निवडणूक आहे,
तर आता तर मराठी माणूस म्हणून आम्ही मराठी भाषेसाठी एकवटलेलो आहोत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीला अजून वेळ आहे ना.
धन्यवाद.
खरं तर महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे. पहिली ते चौथी याच्यामध्ये हिंदी सक्तीचा करण्याचा अध्यादेश शासनाने काढला आहे. खरं तर हे फार चुकीची गोष्ट आहे, कारण एकतर विद्यार्थ्यांना अगोदरच शिक्षणाचा ओझा असतो होता कामा नये आणि म्हणून पाचवीपासून होती ती ठीक होती, परंतु चौ पहिली ते चौथी सक्ती जे करण्याचा जो अध्यादेश आणला आहे त्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आंदोलन होतं आहे, एकाच ठिकाणी होतं आहे. मला वाटतं हे शास शासनाची किंवा जे सरकार आहे, महायुती सरकार, त्या सरकारचं हे कुठेतरी याच्या पाठीमागून डाव खेळण्याचा प्रकार आहे. निवडणूक समोर ठेवून प्रांतवादामध्ये किंवा भाषा भाषेमध्ये हे निर्माण करण्याचा प्रकार आहे. पण लोकांना सगळ्यांना समजलेलं आहे, आम्हाला कुठल्याही भाषेचा द्वेष नाही आहे, हिंदी भाषेचा विरोध नाही आहे किंवा हिंदी भाषिक जे आपले बांधव आहेत त्यांना त्यांच्या विरोधात देखील कुठली भावना नाही आहे, परंतु हिंदी जी सक्ती जी केली जाते याच्याबद्दल हा द्वे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन अतिशय तीव्र करण्याचा जर तो अध्यादेश मागे नाही घेतला तर हे अधिक तीव्र करण्याचा निश्चितपणाने हे आंदोलन तीव्र होईल की जे या ठिकाणी अ, ज्या शासन अ, जबरदस्तीचे एक एक प्रकार सुरू करते आणि लोकांमध्ये गैरसमज निर्माण करते, संभ्रम निर्माण करते, हे प्रकार कुठे थांबले पाहिजेत.
पुढे काय भूमिका असणार?
म्हणून हा जो सक्ती जोपर्यंत मागे घेणार नाही, हा आंदोलन तीव्र होईल. मला वाटते मला वाटते अ, येणाऱ्या पाच तारीखला अ, उद्यापासून अधिवेशन सुरू होते.
राजसाहेब, उद्धवजी.
अधिवेशनाच्या काळामध्ये अध्यादेश जर मागे नाही घेतला तर पाच तारीखला संपूर्ण मराठी माणूस मुंबईमधले एकत्र येऊन अ, एक वेगळा मोठा मोर्चा या ठिकाणी आयोजित होणार आहे. त्याच्यामध्ये सगळं अ, पक्ष असतील, उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, इतर मराठी भाषिक इतर सगळ्या पक्षाचे लोक त्या मोठ्या संख्येने असतील. निश्चितपणाने तर आपल्याला कळेल की ह्या सरकारला, मला वाटतं हे आंदोलन तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही आणि याची दखल शासनाने घेतली पाहिजे.
धन्यवाद.